हुपरी सिल्व्हर झोन मध्ये दिवसाढवळ्या तरुणाचा खून. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील सिल्व्हर झोन मध्ये भरदिवसा अज्ञात चोर घरात घुसून धारधार शस्त्राने तीन ते चार सपासप वार करून खून केले. घरातील तीस ते पस्तीस किलो चांदीच्या दागिन्यांचा माल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे, वय एकोणतीस, राहणार सिल्व्हर झोन हुपरी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते. याबाबत पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे आई वडिलांच्या बरोबर पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील सिल्व्हर झोन राहत होता. मोठ्या प्रमाणात चांदीचा व्यापार करत असल्याने कपाटात चांदीचे दागिने होते. त्याचे आई वडील मूळ गाव जैनवाडी येथे शेतात काम करण्यासाठी शनिवारी सकाळी गेले होते. घरात ब्रह्मनाथ एकटाच होता. शनिवारी रात्री अकरा वाजता वडिलांना फोन करून विचारपूस केला होता. रविवारी सकाळी यळगुड गावी जैन समाजाचे कार्यक्रम असल्याने पूजा करण्यासाठी गेला होता. बारा वाजण्याच्या सुमारास घरी परत आला होता. घरात एकटाच असल्याने दिवसाढवळ्या अज्ञात चोर घरात घुसून त्याच्यावर धारधार शस्त्राने वार करून त्याचा खून केला. कपाटातील असलेले तीस ते पस्तीस किलो चांदीचे दागिने घेऊन पसार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. रविवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आई वडील घरी आल्यानंतर झालेला प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. त्यावेळी जोरजोराने आरडाओरडा करून रडू लागले. ताबडतोब ही घटना प्रथम हुपरी पोलीस ठाण्यास कळविण्यात आली. मात्र गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने ताबडतोब तेथील पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी लोकांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई भेट देऊन तपास गतिमान करण्याचे आदेश दिले. घटनास्थळी हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक N R Chaukhande, Shiroli M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज गिरी, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हुपरीचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, अन्य पोलिसांनी पाहिले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.